साबण काहीतरी बोल.
किस घे दीदी, किस घे, एक किस घे, एक kiss.
घे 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 घे.
Kiss, one kiss, one kiss, one kiss. भावाची किस यार.
विचारा भाऊ नाही. वाजले सकाळचे कुठं माझ्या हातात तर वाजले सकाळचे पाच दहा झाले होता, पाच दहा. जस्ट आता मला जाग आली आहे आणि उठल्या उठल्या मी पहिला बादली भरायला लावली. काय माहीत काय विचार करून मी आहे ना बादली भरायला लावली गरम पाण्याची, कारण की मला असं वाटतं की मला लेट झालं, कारण मला सहा वाजता निघायचं असतो ना घरातलं ट्रेन पकडण्यासाठी. त्या हिशोबाने मला लेट झाल्यासारखं वाटतं, कारण की आता मला आंघोळ करायची, ब्रश बिश सगळं सगळं करायचं आहे. तर पटकन फ्रेश होतो मग तुम्हाला चाळीस दिला. आता फ्रेश वगैरे झालं, मस्त रेडी पण झालं, टिक्का बिक्का लावलं, केस केस नीट केली. तर नाश्ता करायला बसलो. आज नाश्त्यामध्ये आईने बनवली आहे चाय चपाती. खातो आणि मग आता कॉलेजला जाऊन मग तुम्हाला आल्यावर भेटतो.
किस घे दीदी, किस घे, एक किस घे, एक kiss. Kiss, one kiss, one kiss, one kiss. भावाची किस यार.
विचारा भाऊ नाही.
तुमच्या सरांनी काय नोट्स दिलेत का?
द्यायचे, त्यांनी शिकवलं दादा.
किती धडे झाले?
तीन झाले. धडे आले धडे दिलेत त्यांनी नोट्स का?
प्रश्न उत्तर
नाही दिले त्याला कशाचीच.
मग प्रश्न उत्तर कसे येणार तुम्हाला शाळा कॉलेजमधून वगैरे काही सांगितलं?
टॉपिक्स येणार.
पण प्रश्न कोणत्या स्वरूपाचे आहेत हे माहिती आहे का? टॉपिक्स कळलं त्याच्यातून?
म्हणजे
तर इथे कसं दिलंय, define chemistry, why is chemistry called a central science.
हा, अशा टाईपचे येतात. हा, असं असंच असंच विचारतात.
मग असे प्रश्न तुम्हाला कॉलेजमधून दिलेले आहेत का असा विचारते.
लगेच कुठं आहो, वेळ आहे त्याला अजून. तेरा तारखेला अजून पंचवीस दिवस आहेत, पंचवीस ते वीस दिवस.
वेळ म्हणजे मग हे असं क्वेश्चन आन्सरच्या स्वरूपातला अभ्यास करायचा.
मग करायला तुम्ही सांगत असेल ना, कसं करू?
कोणता चॅप्टर सोपा वाटतोय तुला?
चौथा चौथा करायचा आहे मला. आजच शिकवला, चौथा सुरुवात केली आहे शिकवायला.
Structure of atom.
शिकवायला सुरुवात केली आहे.
स्ट्रक्चर म्हणजे काय? स्ट्रक्चर म्हणजे काय?
आकृती कृती.
ॲटम, ॲटम म्हणजे काय?
अणु.
हम्म, म्हणजे त्याचं काय कसं आहे?
अणुची रचना कशी आहे.
हा, मग त्याच्याबद्दल इथे दिलेलं आहे. ठीक आहे, घे कर.
अणुच्या रचनेचं अरे काय करू त्याचं?
घे चल करून घे. वाचन हे बघ, हे पहिलं वाच, प्रस्तावना वाचायची, त्यानंतर हे सगळे प्रश्न उत्तर वाचून काढायची.
पण अजून पूर्ण शिकवला नाही.
मग जो शिकवलाय तो पूर्ण कर. किंवा हा आता तू मला बोलला मला चौथा करायचा, आता बोलतो पूर्ण.
अरे चौथा मला शिकवायला घेतला मी असं बोललो.
पण मग तू जो शिकवलाय तो कर ना, मला का कन्फ्युज करतोय?
जो शिकवला तो
पहिला कर. हा, ये पहिल्यापासून सुरुवात कर. घे, Some basic concept of chemistry घ्या. पेज नंबर एक ते तेहतीस, तीस पेजेस आहेत.
दोन मिनिटं पाच. आता मी जेवायला बसतोय. आणि आज जेवणामध्ये आईच्या उपवासाचं बेसन आणि बटर लावलेली चपाती आहे. पटकन आता जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजलेच. तर मम्मी मला बाय बाय करायला उभी आहे. काय माहीत का बोललो ना काय येत जाऊ तरी पण मम्मी येते. तर आता पटकन जातो क्लासला, नऊ वाजता येते रिटर्न. तुम्हाला आता आल्यावर भेटतो. नो, मी आता पोचलोय बिल्डिंगमध्ये. लई धमाल झालंय मला. पोचलोय. इथं गरबा खेळायचा कार्यक्रम चालू आहे. आता किती आहे बघा, साडेआठ वाजत आले आता. मी जस्ट आता पोहोचलोय बिल्डिंगमध्ये आणि आता पप्पा पण येत आहेत. तर आता तुम्हाला घरी जाऊनच भेटतो डायरेक्ट. आज मस्तपैकी बॅकग्राऊंड व्हॉइस इग्नोर करा. आज मस्तपैकी बटाटा आणि भेंडीची भाजी आणि चपाती मस्त आता जेवतो आणि मग तुम्हाला जेवल्यावर भेटतो. आणि अण्णा पण माझ्यासोबत जेवायला बसताच. पप्पा यायला लेट होणार आहे ना, मग अण्णा आणि मी जेवून होते पटकन. मम्मी पण जेवली आहे, तुम्हाला जेवल्यावर भेटतो. म्हणजे रात्रीचे सव्वा दहा सव्वा दहा वाजले आता. हसायला येते, दोन मिनिटं थांबा. आता रात्रीचे सव्वा दहा वाजलेत. मम्मी खाली गरबा खेळायला गेली आज. किती मला पण आठवत नाही मम्मी लास्ट कधी गेलेली अशी कार्यक्रमाला खाली. आता मम्मी खाली गेली. मम्मी बोलली मी आज आरामात येणार, तुम्हाला जे करायचं ते करा. मी मम्मी जेवली वगैरे, उपवास वगैरे केला मम्मीने आणि माझा मम्मी गेली आहे. यार कॅमेरा हलतो यार, भिंतीला चिटकावून ठेवलाय तर सोडा मित्रांनो, आपण त्यांना सोडून देऊ आणि आपण आपलं बोललो तर आपण बॅकग्राऊंड व्हॉइस रिमूव्ह करून टाकू सगळा. तर आता वाजले सव्वा दहा. आता काय झोपायचं मला, उद्या बाहेर जायचं, मामाकडे जाणार आहे उद्या मी. सरप्राईज द्यायला त्या लोकांना. असंच टाइमपास, काम धंदा नाही मला. कॉलेजला सुट्टी मारणार आहे उद्या मी. बंक नाही, सुट्टी घेणार आहे सुट्टी. कॉलेज क्लासला सुट्टी घेणार आहे, मामाकडे जाणार आहे. कारण की उद्या आहे कायराचा बर्थडे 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 जन्मदिवस तारखेनुसार, इंग्लिश कॅलेंडरनुसार. आता उद्या जाणार आहे तिथं तिचा बर्थडे सेलिब्रेट करायला. हे लोक आता येणार नाही, हे लोक रविवारी येणार आहेत. माझ्या बाई येत नाही उद्या. आपल्याला जायचं उद्या बर्थडे सेलिब्रेट करायला. ब- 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 बस एवढंच आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, good night, happy Navratri.